नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे भरली भेंडी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण याचं सारण बनवणार आहोत. तर याच्यासाठी आपण 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतले आणि 2 टेबलस्पून खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत आणि यात तीळ घालायचे आहेत 2 टेबलस्पून. तर हे असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर याचं प्रमाण आपण कमी जास्त घेऊ शकतो. तर हे असं छान भाजून झालेलं आहे आणि हे आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर याची पावडर आपण बनवून घेणार आहोत. तर सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. इथे आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर यात हिंग घालायचं आहे अर्धा टीस्पून आणि 3 ते 4 कांदे आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत आणि हे असे आपण परतवून घेणार आहोत. तर इथे हळद घातली आहे अर्धा टीस्पून. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. तर इथे आपण हळद घातलेली आहे आणि हा कांदा थोडा झाला आहे. यात लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे 1 टेबलस्पून आणि हे असं छान परतवून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो घालायचे आहेत 2 ते 3 टोमॅटो बारीक कापून आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपण टोमॅटो याच्यामध्ये घातला आहे आणि हा छान शिजवून आपल्याला घ्यायचा आहे. तर नक्की करून बघा, सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होते या पद्धतीने बनवल्यास ही भरली भेंडी. तर इथे टोमॅटो छान शिजलेला आहे. यात आपण अर्धा टेबलस्पून तिखट घातलेला आहे आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली आहे, 1 टीस्पून धनेपूड घालायची आहे आणि अर्धा टीस्पून गरम मसाला आपण इथे घातलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. तर इथे आपल्याला हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण खोबरं, शेंगदाणे आणि तिळाची जी पावडर बनवली होती ती घातली आहे आणि बेसन घालायचं आहे 2 टेबलस्पून, चवीप्रमाणे मीठ आणि हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेसन घातल्यानंतर आपल्याला हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपलं हे भरली भेंडीचं सारण तयार झालेलं आहे. यात भरपूर कोथिंबीर घालून आपण हे थंड होऊ देणार आहोत. तर हे सारण थोडं थंड होईपर्यंत आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे आपलं हे सारण तयार झालेलं आहे आणि हे आपण थंड होऊ देणार आहोत. तर भेंडी आपण अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ही आपल्याला याला असा मधून आपल्याला चिरा द्यायचा आहे. तर अशीच आपण ही सगळी भेंडी कापून घेणार आहोत. तर भेंडी घेताना आपल्याला छोटी छोटी भेंडी पाहून घ्यायची आहे आणि हे असं याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होते, तर नक्की करून बघा. सगळ्या भेंड्यांमध्ये आपल्याला असं हे सारण भरून घ्यायचं आहे आणि याला आपण शॅलो fry करणार आहोत. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर असं आपल्याला हे सारण या भेंडीमध्ये भरून घ्यायचं आणि ही शॅलो fry करून घ्यायची आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून ही एका साईडनी अशी छान होऊ दिली आहे आणि आपल्याला अशी ही दोन्ही साईडनी छान शॅलो fry करून घ्यायची आहे. तर टिफिनसाठी बनवायची असेल तर आपण रात्रीच हे सारण तयार करून भेंडीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि सकाळी आपल्याला ही शॅलो fry करता येईल. तर अशी आपल्याला ही भेंडी शॅलो fry करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही भरली भेंडी तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आपली ही भरली भेंडी तयार आहे.